हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सगळे? savita's kitchenमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत. तर चहा टायमिंगला काहीतरी खायला तर सगळ्यांनाच लागतं, त्यासाठी आपण घरच्या घरी आज टोस्ट बनवतोय, तो सुद्धा बेकरीसारखा. जर अशा पद्धतीने तुम्हीसुद्धा टोस्ट जर घरी बनवला तर तुम्हालासुद्धा कधीच बाहेरून विकत आणण्याची गरज नाही. रेसिपी खूप साधी आणि सोपी आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर सर्वप्रथम एका बाउलमध्ये मी 1.25 कप दूध घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये 1 चमचा ड्राय ईस्ट घातलेला आहे. चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घेऊया. त्यानंतर झाकण ठेवून 15 मिनटं असंच ठेवूया. 15 मिनिटांनंतर याच्यामध्ये आता 1.5 कप मी गव्हाचं पीठ घालणार आहे. आपण हा टोस्ट गव्हाच्या पिठापासून बनवणार आहोत, ना मैदा वापरणार ना रवा, तर आपण फक्त गव्हाच्या पिठापासून बनवणार आहोत. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं, म्हणजे मी अर्धा चमचा इथे मीठ घातलेलं आहे. त्यानंतर याच्यामध्ये आता आपण पिठी साखर घालणार आहोत. 2 आणि अर्धा चमचा म्हणजे 2.5 चमचे मी पिठी साखर घालते. त्याच्यानंतर 1 चमचा मिल्क पावडर घालूया. त्यानंतर आता चमच्याच्या सहाय्यानेच मिक्स करून घेऊ, कारण आता दूध घातले, गव्हाचं पीठ आहे, चिकट तर असणारच, त्यामुळे आता पहिल्यांदा आपण चमच्याच्या सहाय्यानेच मिक्स करून घ्यायचं आणि नंतर मग हाताच्या सहाय्याने मळून घेऊया. तर चमच्याने मिक्स करून घेतलं. आता मी हाताच्या सहाय्याने मळून घेते पीठ. जास्त सैल मळायचं नाही, जरा घट्टच मळायचं. तर अशा पद्धतीने मी घट्ट असा गोळा बनवून घेते याचा. जर हाताला चिकटते असं वाटत असेल तर मग थोडं सुकं पीठ लावायचं हाताला आणि मळून घ्यायचं, कारण गव्हाचं पीठ आहे चिकटणारच मला माहीत आहे. त्यामुळं हाताला थोडंसं सुकं पीठ लावायचं आणि मळून घ्यायचं पीठ. तर अशा पद्धतीने मी इथे घट्ट असा गोळा बनवून घेतलेला आहे. आता पीठ मळून झाल्यानंतर याच्यामध्ये थोडंसं तेल ठेवायचं, म्हणजे तळाला थोडंसं तेल टाकायचं आणि वरतून पण थोडंसं तेल लावायचं. आणि हा गोळा आता आपण झाकून ठेवणार आहोत. साधारण 1 तासासाठी मी हा गोळा झाकून ठेवणार आहे. तर इथे पीठ मळून झालेलं आहे, त्याला थोडंसं तेलसुद्धा लावून घेते. आता याच्यावरती आपण सुती कापड ठेवून 1 तासासाठी पीठ असंच भिजत ठेवणार आहोत. तर आता 1 तासानंतर बघूया. 1 तासानंतर तुम्ही बघू शकताय. तर आता थोडंसं पुन्हा एकदा प्रेस करून मळून घ्यायचं आणि आता याच्यावरती मी 1 चमचा बटर घालणार आहे. बटर थोडं वितळलेलं असेल तरी चालेल. आणि त्याच्यानंतर याच्यामध्ये आता 1 चमचा आपण पिठी साखर पुन्हा एकदा घालणार आहोत आणि पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया. आता या टोस्टला विलायचीचा फ्लेवर यावा यासाठी मी विलायची पावडर घालते. अर्धा छोटा चमचा विलायची पावडर घातले. आता आपण मिक्स करून घेऊया. पहिला मी चमच्याच्या सहाय्यानेच मिक्स करून घेते, कारण पीठ पण छान भिजलेलं आहे आणि पिठी साखर घातले, बटर घातले, तर व्यवस्थित पिठामध्ये ते मिक्स करून घेते चमच्याच्या सहाय्याने आणि नंतर मग हाताच्या सहाय्याने पीठ पुन्हा एकदा मळून घ्यायचं.
आता पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं, कारण आपण लगेचच आता टोस्ट बनवायला सुरुवात करणार आहोत. तर ते पीठ मी व्यवस्थित मळून घेतले. तर आता या पिठाचे आपण 3 गोळे करून घेऊया. तर एक गोळा मी आता प्लेटवर घेते आणि हाताच्या सहाय्याने प्रेस करायचं आहे आपल्याला, लाटायचं नाही, प्रेस करायचे हाताच्या सहाय्यानेच. तर बघू शकता इथे मी हाताच्या सहाय्याने प्रेस करून घेते. हाताला चिकटते असं वाटत असेल तर थोडंसं हाताला बटर किंवा तेल लावायचं आणि अशा पद्धतीने प्रेस करून घ्यायचं. आणि बघू शकता अशा पद्धतीने रोल बनवायचा. आतून थोडंसं पोकळ झालं पाहिजे, म्हणजे जास्त पण पोकळ नाही बनवायचं, फक्त असा रोल बनवायचा आणि त्यानंतर असा मागे पुढे करत व्यवस्थित दुमडून घ्यायचे. तर अशा पद्धतीने तिन्ही गोळ्यांचे मी असे रोल बनवून घेते. तर या पिठाचे मी तिन्हीसुद्धा रोल बनवून घेतलेले आहेत इथे. आता हे रोल आपण झाकून ठेवूया एक 10-15 मिनिटासाठी किंवा अर्धा तास ठेवू शकताय. तर याच्यावरती एक कपडा टाकायचा आणि एक अर्ध्या तासासाठी असंच ठेवून देऊया, म्हणजे पीठ छान फुलेल. अर्ध्या तासानंतर बघू शकताय पीठ छान भिजलंसुद्धा आहे आणि छान फुललंसुद्धा आहे. तर याच्यावरती मी आता थोडंसं बटर लावून घेते आणि आता आपण हे बेक करणार आहोत, ओव्हनमध्ये बेक करणार आहे. आता आपण हे ओव्हनमध्ये कन्व्हेन्शन मोडवर 180 डिग्रीवर 20 मिनिटांसाठी बेक करून घेणार आहे. आता तुम्हाला 20 मिनिटांनंतर दाखवते. 20 मिनिटांनंतर बघू शकता अर्ध्या प्रमाणात हे बेक झालेले आहेत. जास्त पण बेक करायचे नाही, नाहीतर मग कट करता येत नाहीत. तर 10 मिनिटं असंच थंड होण्यासाठी ठेवून द्यायचे आणि 10 मिनिटांनंतर बघू शकताय थंड झाल्यानंतर बटर पेपरवरून ते आपोआपच निसटतात. त्यानंतर आता आपण ह्याचे कट्स देऊया, म्हणजेच जसा टोस्ट असतो त्या प्रमाणात आपण सुरीच्या सहाय्याने कापून घ्यायचे. बघू शकता अशा पद्धतीने कापून घेते मी सगळे टोस्ट, मस्तच दिसत आहेत. तर अशाच पद्धतीने तिन्ही रोलचे मी ते टोस्ट बनवून घेते, म्हणजे कापून घेते हे. तर हे कापून झाल्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला बेक करायचे आहेत, कारण हे आपले टोस्ट पूर्णपणे तयार झालेले नाहीत, फक्त हे आपण अर्ध्या प्रमाणात टोस्ट करून घेतलेत. तर चला मग सगळे रोल आता मी ते कापून घेते. तर बघू शकताय ते मी सगळे रोल कापून घेतलेले आहेत. तर हे सगळे टोस्ट आपल्याला पुन्हा एकदा बेक करायचे आहेत, त्यामुळे बटर पेपरला तेल लावून आपण ओव्हनमध्येच बेक करून घेणार आहोत 180 डिग्रीवर कन्व्हेन्शन मोडवर 20 मिनिटांसाठी. आणि 10 मिनिट झाली की आपल्याला बाजू पलटवून घ्यायची आणि दुसरी बाजूसुद्धा बेक करून घ्यायची. अशा पद्धतीने पूर्णपणे हा टोस्ट मी ते बेक करून घेतला आहे. तर हा टोस्ट मी 20 मिनिटांमध्येच अलटून पलटून व्यवस्थित बेक करून घेतलेला आहे. तर तयार झाला इथे बेकरी स्टाईल टोस्ट, तोसुद्धा गव्हाच्या पिठापासून. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अजून तुम्ही माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि त्यासमोरील बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजे मी अपलोड केलेल्या प्रत्येक रेसिपी सर्वात आधी तुमच्या मोबाईल.